आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्हा अधिकारी यांना मिरज शासकीय तलाठी व तहसील कार्यालय मध्ये चालेल्या एजंटांचा काळ्या बाजारा विरोधात काँग्रेस पार्टीचे वसीम शेख यांनी दिला तक्रारी निवेदन सादर.
गेल्या काही अनेक महिन्यापासून तहसील व तलाठी कार्यालयामध्ये चाललेला गोंधळ कारभार बद्दल आमच्याकडे बरेचसे तक्रार येत होते. त्या त्या अनुषंगाने आम्ही पाहणी केला असता तहसील आणि तलाठी कार्यालयामध्ये अधिकारीचा रुबाब कम आणि एजंटाचा सुसाट जास्त दिसून आला. त्या प्रशासकीय अधिकारी कोण आणि एजंट कोण हे मला समजून चुकलं होतं. त्यामुळे येणाऱ्या नागरिकांच्या कशा प्रकारे लूट होत आहे आमच्या डोळ्यात देखील आम्ही बघितलो. त्या अनुषंगाने जिल्हा अधिकारी सो यांना तक्रार दिली आहे. सर्व सर्वसामान्य लोकांचे चप्पल दिसतात पण त्यांचे काम होत नाही. जर तेच काम एजंटामार्फत करायला गेलो तर त्वरित काम होतो. एज एजंट आणि प्रशासनाची मिलीभगत आहे. फेरफार उतारे असू दे, हेपानामा असू दे, खरेदीपत्र असू दे, संध्याकाळी सहा नंतर बंद दरवाजाच्या काम गुपित काम चालू असतो. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी सो यांना आज आम्ही निवेदन दिलो आहे. जर यांच्यावरती कडक कारवाई झाली नाही तर आमच्याकडे काही व्हिडिओज आहेत, ते आम्ही सोशल मा सोशल मीडिया प्रसारमाध्यमातून आम्ही व्हायरल करू आणि त्या एजंटांना आणि त्या संबंधित अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.